नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील प्रोममध्ये अखेर पोलिसांच्या ताब्यात एक व्यक्ती सापडते. त्यामुळे शिवाई पोलीस स्टेशनला पोहोचते. इन्स्पेक्टर त्या माणसाला विचारतात, काय नाव आहे त्याचं? तो माणूस तर नाव सांगतो, पण सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आता ड्रायव्हर सुहासला फोन करतो. सुहास मोठ्या त्वऱ्यात विचारतो, काय रे? तो मोठ्याने ओरडतो, अरे पैसे पाठव ना मला, एकतर माझी इथं वाट लागली आहे, पोलिसांना माझं नाव कळालं आहे. सुहास घाबरून विचारतो, पोलिसांना कुणी सांगितलं? तो ड्रायव्हर म्हणतो, मला नाही माहिती, तू पहिले पैसे पाठव आणि पैसे दिले नाही ना मी तुझं नाव सांगणार. सुहास म्हणतो, अरे. तो बोलायला लागतो, पण ड्रायव्हर फोन ठेवतो. आता सुहासची चांगलीच गाळण उडते. त्याला काय करावं तेच कळत नाही. तो खूप सैरवैर होतो आणि हे सगळं बोलण्यासाठी तो शांताकडे जातो आणि म्हणतो, ड्रायव्हरचं त्या पोलिसांना नाव कळालं आहे, तो आता पैसे मागतोय, कुठून आणू मी पैसे? ही कीर्ती पण ना, थोडे पैसे दिले असते तर तिचं काही बिघडलं असतं का? पण नाही, खूप स्वार्थी आहे, फक्त स्वतःचा विचार करते. शांता म्हणते, मी देते तुला पैसे. आता मात्र सुहास खूप खुश होतो. शांता म्हणते, माझ्याकडे जेवढे पैसे आहे ना तेवढे मी तुला देते, पण तू अशी वेळ आण की त्या माणसाला पैसे द्यायची गरजच पडणार नाही. सुहास म्हणतो, आ? तो हसून मान हलवतो. तेवढे शांता जोऱ्यात हातातील सुरा बटाट्यात खोचते. आता मात्र दोघं पण हसायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.